आलो, त्याने स्पष्ट सांगितलं एकही दिवस फिल्टर मशीन चालू नाही, डिझेल डिझेल नाही, जनरेटर नाही, सर्व बंद आहे. तुम्ही असा इथे बसून नाही सांगायचं, मी तक्रार दिली आहे, नाही तर आपण चला जागावर.
त्या गावा त्या गावात वॉटर वॉटर सप्लाय नाही का त्या गावात?
नाही नाही सर, फिल्टरची व्यवस्था आहे सर.
फिल्टर फक्त शाळेमध्ये असेल ना?
हो हो आहे ना.
What about the people at large? म्हणजे त्या वाडीच्या, हा?
गाव स्तरावर नाही, गाव स्तरावर नाही ना फिल्टरची व्यवस्था, डिरेक्टली आपण घेतो ते शाळा स्तरावर आहे आणि शाळा स्तरावर फिल्टरची व्यवस्था आहे.
मग ते कुठं केलं? माझ्या
मॅडम, फिल्टर लावून ठेवलं चालू आहे का ते विचारतो आम्ही.
पाणी पुरवठा योजना आहे का?
पाण्याचा सोर्स काय आहे?
पाणी पुरवठा योजना आहे का गावात?
तलाव तलाव
तलावातच आहे साहेब सर सर्व.
डायरेक्ट तलावावर घ्यायचा.
हा,
डायरेक्ट तलावाने पाणी जातो आणि ते पोरं पितात, फिल्टर नाही.
गावातली गावातील सर्व गावातील सर्व जनमानसं सर्व.
जिल्हा परिषद तुम्ही प्रपोज करा ना एक विहीर, काय प्रॉब्लेम काय जिल्हा
आणि तिथे सर्व लोक आंघोळ करतात, तसंच पाणी पिलं जातं.
जना जनावर पासून माणसे तिथे आंघोळ करतात, तो पाणी डायरेक्ट पोरांना आहे.
आणि फिल्टर बंद आहे तिथलं. जेव्हापासून शाळा सुरू केली तेव्हापासून ते ते बंद आहे.
फिल्टर बंद आहे, कधी चालू केलेल्या नाही.
त्यांनी जे जे पॉइंट्स रेज केले ना, त्याचं मला उद्या आज संध्याकाळी अहवाल पाठवा.
ठीक.
स्वतः विजिट करा ना. तुम्हाला असं वाटतं ना आम्ही खोटा बोलतो,
विजिट
एक महिना एक एक महिना सांगितलं त्यांनी, तुम्ही स्वतः व्हिजिट करा.
चला आमच्या बरोबर.
नाही, लगेच साहेबांनी विजिट केली ना, दोन दिवसानंतर मी दुसऱ्या दिवशी गेलेले तिथं, विजिट दिली, सर्व गोष्टींचा अहवाल घेतला आणि आदरणीय सरांना पण मी लेटरनी कळवलेलं आहे की बाबा तिथं विजिट दिली.
मॅम मॅम मी तुम्हाला सांगतो, तुमचा जो मुख्याध्यापक आहे ना त्याला सुद्धा बोलता आला नाही, दाखवता आला नाही. आम्ही सर्व ठिकाणी फिरलो आणि जेव्हा त्यांना सांगितलं फिल्टर का बंद आहे, तर तो म्हणे दादा आम्हाला माहिती नाही, डिझेल नाही, पाणी नाही, काही नाही, आम्ही सर्व हात लावला नाही.
विजिट
तिथे मोठे विद्यार्थी आहे, तुम्ही सांगणार लहान बच्चू आहे ते खोटं बोलणार असं नाही, मोठे विद्यार्थी आहे.
ठीक आहे सर, प्रपोजल देतो अजून आम्ही फिल्टरसाठी.
तुमचं फिल्टर चालू नाही, हे चला माझ्या बरोबर, तुम्ही केव्हा जाता ते सांगा, आम्ही येतो. जर फिल्टर असेल राजीनामा देऊन जाईल, तुमचं फिल्टर चालू असेल तर आमदारकीच्या. खोटं बोलतो का आम्ही इथे?
आमदार महोदय, मी स्वतः व्हिजिट करतो आणि सॉल्व्ह करतो.
हा,
ठीक आहे, सीओ साहेब स्वतः व्हिजिट करतील आणि
मी स्वतः स्वतः व्हिजिट करून.
एक महिने साहेब, एक महिना झाला मी लेखी तक्रार दिली, साधा उत्तर दिलं का याने?
सीओना पाठवतो.
हे बघायला पाहिजे ना, का आदिवासीचे मुलं मरायला पाहिजे तिथे?
विजिट
तिथे नियंत्रण तहसीलदार साहेब बघतो तिथे.
तुम्ही सांगत आहात ना, तुम्ही रिपोर्ट दिली आहे, तर पाठवा मला आता,
हो, रिपोर्ट दिलेला आहे मॅडम
कोणाला रिपोर्ट दिली आहे
आता पाठवा.
तुम्हाला.
दाखवा ना आम्हाला रिपोर्ट.
ठीक आहे, मी देते मॅडम.
हा, ओके.
नाही नाही सीओ साहेब विजिट करतील आता. Let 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 come the perfect काय जे काय असेल ना ते मला परफेक्ट आउटकम येऊ द्या. आणि मग त्याच्यात तथ्य असेल तर तात्काळ एक तर ते फिल्टर दुरुस्ती केलं पाहिजे किंवा तिथं विहीर किंवा बोरवेल तरी प्रपोज केली पाहिजे इमिजिएटली. कारण हे काय फिल्टर हे डिझेल आणि ते मशीन चालणार, त्यानंतर फिल्ट्रेशन मध्ये पाणी मिळणार.
सर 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 तिथे डायरेक्ट धरणामधून पाईप गेलेले आहे. मी जे जे बघितले आहे ते डिटेल लिहून यांच्याकडे तक्रार केली आहे. जे बघ, आणि मी एकटा नाही होतो, लोक खूप, आम्ही पन्नास लोक होतो, पन्नास. आम्ही जेव्हा गेलो त्या झाडावर तर पन्नास लोक होतो आम्ही, मी एकटा नाही होतो.
दादा,
शिक्षण सभापती मी माझ्या बरोबर होते.
बिल्डिंग बिल्डिंगच्या ठिकाणी मोठा खड्डा आहे, तिथे पाणी साचलेलं आहे किचनचं, ते पण फोटो आहे का?
एवढं घाण मी तुम्हाला व्हिडिओ सहित देतो, तुम्हाला व्हिडिओ आहे माझ्याकडे. बदनामी नाही व्हायला पाहिजे म्हणून मी व्हिडिओ नाही टाकला होता. व्हिडिओ आहे सगळं ते जे आहे ना तुमचं, तुम्ही सांगता ना आम्ही सगळं क्लिअर आहे, तर तुम्हाला ते सगळं व्हिडिओ देतो मी. बंद आहे का चालू आहे का, कसं पाणी पिता, अजून इथे बसून नाही सांगायचं चालू आहे असं. आणि चुकीचे उत्तर देत असेल तर पहिली कारवाई यांच्यावर करा पालकमंत्री साहेब, माझी तर स्पष्ट सूचना आहे.
सारा अहवाल सीओ साहेबांकडे देतो आणि त्या दृष्टिकोनातून लगेच त्या शिक्षणावर कारवाई करू आणि शिक्षणाची कारवाई करू, काही विषय नाही. त्याच्यानंतर मी आपल्याला सांगू इच्छितो की आता इथे बऱ्याच अंशी चर्चा झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की माझा.
Audio Jungle. Audio Jungle.